नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूया हेडलाईन्स. शरद पवारांना हरवणं हाच एकमेव अजेंडा, भाजप नेते चंद्रकांत पाटलांचं मोठं विधान. विधानावर सुप्रिया सुळेंनी व्यक्त केला संताप. होळी व धुळवड निमित्त बाजारपेठा सजल्या. बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या आकारांच्या पिचकाऱ्यांना लहान मुलांची अधिक पसंती. पेणमध्ये शिशु विकास मंदिर शाळेत उत्सव सणांचा वार्षिक प्रकल्प साजरा. सणांमधून भारतीय संस्कृतीची केली जोपासना. आणि नवी मुंबई एपीएमसी फळ बाजारात मोठ्या प्रमाणावर खरबूज दाखल. रमजान निमित्त खरबूज खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी. आता पाहूया सविस्तर वृत्त. भाजप नेते चंद्रकांत पाटलांनी काल बारामतीत शरद पवारांना हरवणं हाच एकमेव अजेंडा असल्याचं जाहीर केलं. चंद्रकांत पाटलांच्या या विधानावर प्रतिक्रिया देताना सुप्रिया सुळेंनी संताप व्यक्त केलाय. गेल्या अनेक वर्षांपासून भाजपचा हाच अजेंडा होता. आज अखेर पोटातलं ओटावर आलं. हे अत्यंत गलिच्छ राजकारण असून भाजपकडे दुसरा कोणताही मुद्दा नाही, असंही सुप्रिया सुळे म्हणाले.
वैयक्तिक असं नाही, एकतर आम्ही सामाजिक जीवनात आहोत, पण हे दुर्दैव आहे की बारामतीमध्ये त्यांचा एकच ध्येय आहे की शरद पवारांना हरवणं. विकास, डेव्हलपमेंटचे काही मुद्दे, आज बारामतीमध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे, टँकरची गरज आहे, छावण्यांची गरज आहे. हा महागाई, बेरोजगारी असा कुठलाही मुद्दा ना विकासाचा, ना महागाईचा, ना बेरोजगारीचा, ना दुष्काळाचा, ना टँकरचा, ना शेतीचा, ना हमी भावाचा एकही मुद्दा त्यांनी कोणी मांडला नाही. भारतीय जनता पक्षाचं एकच लक्ष आहे की आदरणीय पवार साहेब शरद पवारांना हरवणे हा एकच त्यांचा टार्गेट आहे. हे खूप दुर्दैव आहे आणि ज्या पद्धतीने ते बोलतायत, हा छत्रपतींचा आणि शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे, हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. ही लढाई वैचारिक असते, वैयक्तिक नसते. आणि वैचारिक लढाई की ज्या धमक्या, ज्या पद्धतीने ह्यांना संपवून टाकू अशी ही भाषा आहे, ही महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाला अजिबात शोभत नाही. आणि शेवटी जे मनात आहे ते काल ओठात आलं. त्यांचा एकच कार्यक्रम आहे की शरद पवारांना संपवणं. हे शब्द माझे नाही आहेत, त्यांचे. आणि दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण आज भारतीय जनता पक्षाने सुडाचं राजकारण आणि गलिच्छ राजकारण झालंय. ते म्हणतात विकास विकास, पण विकासाचा मुद्दाच राहिला नाही. काल ते पुन्हा एकदा सिद्ध झालं.
ताई, तुम्ही एकीकडे म्हणताय की आमची वैयक्तिक लढाई नाहीये परंतु वैचारिक आहे, पण दुसरीकडे अशा पद्धतीनं भाजप म्हणा किंवा इतर पक्ष असतील ते सातत्यानं वैयक्तिक टीका करताना पाहायला मिळतात, याबद्दल तुम्ही कसं बघता?
बघा, ते त्यांचे संस्कार आहेत. माझ्यावर माझ्या आईने आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे जे संस्कार आहेत त्याच्यात कधीही वैयक्तिक टीका किंवा वैयक्तिक कुठल्या व्यक्तीबद्दल बोलणं हे आमच्यावर झालेले संस्कार नाही. आमच्यावर जे संस्कार झाले ते वैयक्तिक कधी नाही. ही राजकीय आणि वैचारिक लढाई आहे माझ्यासाठी. आता बाकीचे कसे वागतात हे मी नाही कंट्रोल करू शकत, मी कशी वागू शकते हे मी कंट्रोल करू शकते.
होळीचा सण काही दिवसांवर येऊन ठेपलाय आणि त्यासाठी सर्व बाजारपेठा सजल्या आहेत. विविध प्रकारचे धुळवड आणि होळीचे सामान बाजारपेठात दाखल झाले. आठ दिवसांवर आलेल्या धुळवडसाठी बाजारपेठा सज्ज झाल्या आहेत. लहान मुलांसाठी धुळवडचे कलर आणि पिचकारी विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत. बाजारात वेगवेगळ्या आकाराच्या पिचकाऱ्यांना लहान मुलांची अधिक पसंती मिळते.
विदाउट केमिकल वाला तो पक्का कलर आता है, उसमें पानी में घोलना पड़ता है। ये नॉन टॉक्सिक कलर आता है, हर्बल गुलाल आता है।
उसमें फर्क क्या रहता है?
तो इसमें खुला लेगा सस्ता पड़ता है, साठ रुपया किलो पड़ता है, सौ रुपया किलो पड़ता है। चौदह कलर आता है। जो नॉन टॉक्सिक लेगा उसमें पांच कलर आता है।
केमिकल का कलर और विदाउट केमिकल फर्क क्या रहता है दोनों में?
केमिकल में चार, उसमें जब पाँच छह दिन जाता नहीं बच्चे लोग से, हाँ, बच्चे लोग को नुकसान भी हो सकता है।
केमिकल वाला। और प्राइस में क्या फर्क है?
प्राइस में तो उसमें डिब्बी आता है दस रुपया, बीस रुपया, पचास रुपया, और ये साठ रुपया सौ रुपया किलो मिलता है।
सस्ता कौन सा और महंगा कौन सा है?
सस्ता यही खुला वाला महंगा है,
ज्यादातर मांग किस कलर की है? लोग आ रहे हैं नॉन टॉक्सिक की।
ये नॉन टॉक्सिक का है।
तो अब तक
और ग्राहकों की मांग कैसे फिलहाल अभी कलर के लिए होली आ रहे हैं?
यही सौ ज्यादा करके यही चलता है, खुला पाव पाव किलो सौ सौ ग्राम लेके जाते हैं।
अच्छा, किस उम्र के लोगों की क्या मांग है, बच्चों की क्या मांग है और
ये बच्चों के लिए यही अच्छा रहता है,
बच्चे लेकर के कौन सा कलर जा रहे हैं ज्यादातर?
ज्यादा ये खुला वाला लेके जाते हैं और वाटर कलर लेके जाते हैं।
अभी फिलहाल कस्टमर है इधर का अभी?
नहीं, अभी गिराक नहीं है। गिराक होली तक अभी ऐसा लास्ट पाँच दिन बचता तब गिराक आता है।
क्या लगता है होली तक कस्टमर बढ़ेंगे?
अभी खाली पिचकारी का गिराक, अभी कलर का लास्ट तीन चार दिन बचता तब आता है गिराक।
अपने पास तीस रुपये से स्टार्टिंग है पिचकारी, तीस रुपये से लेके अपने पास बारह सौ पचास तक पिचकारी है, जिसमें आपको डबल टाकी वाला पिचकारी मिल जाएगा, डबल शॉट वाला पिचकारी मिल जाएगा और गन मिल जाएगा इसमें। बाकी आपको स्पाइडरमैन ऑल जितने करैक्टर हैं, हल्क, पबजी, सब करैक्टर का पिचकारी मिल जाएगा और प्लस इलेक्ट्रॉनिक पिचकारी भी अपने पास न्यू आया है।
इसमें क्या फर्क है इलेक्ट्रॉनिक?
इसमें ये फ़र्क है, आप तीन रेंज तक मार सकते हो, मतलब कम प्रेशर रहेगा, फिर ज़्यादा प्रेशर रहेगा, फिर इससे ज़्यादा प्रेशर रहेगा। बाकी सब ये नॉर्मल पिचकारी है।
मांग किसकी सबसे ज़्यादा है?
मांग तो अपना सबसे ज़्यादा स्पाइडरमैन करैक्टर पिचकारी की मांग है सबसे ज़्यादा।
तो किस उम्र के लोग ज़्यादातर खरीदारी कर रहे हैं? बच्चे, बुजुर्ग?
बच्चे भी हो गए, बड़े भी हो गए, सभी कर रहे हैं, क्योंकि होली का ये त्यौहार है तो बस लोगों को मतलब होली तो खेलना पड़ेगा, इसलिए सब लोग खरीद रहे हैं और कुछ नहीं।
अच्छा, बच्चे किस तरह की पिचकारी को मांग कर रहे हैं और बुजुर्ग किस तरह की पिचकारी की मांग कर रहे हैं?
ये ज़्यादातर बच्चे अपना एयर गन हो गया, डबल डबल शॉट वाला हो गया, इसकी ज़्यादा मांग कर रहे हैं और बुजुर्ग लोग अपना सिंपल पिचकारी।
अभी कस्टमर का रिस्पांस कैसा है अभी?
एक कस्टमर का रिस्पॉन्स एकदम बढ़िया है, एकदम मतलब बढ़िया बिक रहा है सामान, इसका कोई ये नहीं है।
नवी मुंबईच्या एपीएमसी बाजारपेठेत डाळीचे दर वाढले आहेत. हवामानानुसार डाळींचे दर ठरतात, मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी दर दहा ते वीस रुपयांनी वाढले आहेत. मागणी आहे, मात्र दर वाढल्याने कमी प्रमाणात खरेदी करताना ग्राहक पाहायला मिळत आहेत. एप्रिलमध्ये नवीन आवक दाखल होणार आहे, मात्र यापुढेही डाळींचे दर हे वाढतच राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे दरवाढीमुळे गृहिणींमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे.
अं, डाळीचं उत्पन्न त्या प्रमाणामध्ये जेवढं पाहिजे तेवढं उत्पन्न नाही आहे दरवर्षीसारखं. नेमका डाळ निघायचा वेळ, तांदूळ निघायचा वेळ आणि हा काय होतं, अं, पाऊस वगैरे काय असतं हवामानावरती, त्याप्रमाणे पाहिजे तशी आवक होत नाही मार्केटमध्ये. आणि आवक न होण्यामुळे अं, साहजिकच आहे की तुम्हाला भाव वाढलेले दिसतात. आज कुठलीही तुरीची डाळ जरी घेतली तर आज दीडशेच्या एकशे चाळीस दीडशेच्या आसपास तुरीची डाळीचा भाव आहे. आणि एवढा भाव अ, प्रतिवर्षी समजा शंभर एकशे दहाचा भाव असतो, तर ह्या वर्षी ती तीस ते चाळीस रुपये वाढलेली आहे ते. आणि उत्पन्न कमी असल्यामुळे आणि मार्केटमध्ये अ, त्याचा परिणाम जाणवतो आणि त्यामुळे भाव वाढलेले दिसतात. आणि भाव ॲक्च्युअली वाढलेलेच आहेत भाव.
गिरायकांची मागणी कशी आहे?
मागच्या मागणी गिरायकांची आहे, गिरायकांना मा- लागते, पण ग- काय करते माणूस, काय गिरायक दहा किलो घ्यायचे तर पाचच किलो घेतोय, शंभर किलो घेणारा माणूस पन्नास साठ किलोवरती भागवतो. म्हणजे भाव वाढलेले असल्यामुळे त्याचं बजेट तुटतंय प्रत्येक ठिकाणी. प्रत्येक वस्तू वाढलेली असल्यामुळं त्याला त्याचा फरक फरक जाणवतो शंभर टक्के.
फरक तर प्रत्येक कस्टमरला आज प्रत्येकाचं बजेट, प्रत्येक वस्तू वाढलेली असेल तर त्याचा बजेटमध्ये परिणाम होतोच त्याचा, कारण आवक ही मोजकी असते, खर्च वाढत जातो म्हटल्यानंतर त्याचं बजेट तुटतंय तिथे, त्यामुळे त्याचा परिणाम मार्केटवरती होतो. मार्केटवरती दहा किलो घेणारा कमी घेतो माल, असं आहे. वापर तर पाहिजेच, लागणारी वस्तू ती लागणारच आहे.
डाळीची आवक किती
आवक साधारणपणे कमी वीस तीस टक्के दरवर्षीपेक्षा कमी आवक असल्यामुळं मार्केट वाढलेली आहे आणि ही मला तरी नाही वाटत वर्षभर ही डाळ कमी राहील, याच्यापेक्षा कमी होण्याची शक्यता कमी आहे. वर्षभर आता ही हेच भावामध्ये किंवा वाढलेल्या थोड्या वाढलेल्या भावात पण पब्लिकला ग्राहकांना घ्यावंच लागणार आहे. त्याचा परिणाम त्याचा मार्केटवरती होणार, म्हणजे कमी होण्याची शक्यता नाही आहे आता.
एपीएमसी फळ बाजारात इतर राज्यांतून मोठ्या प्रमाणात खरबूज फळ दाखल झाले. या फळाची मोठ्या प्रमाणात आवक झाली असून सध्याचे दर होलसेल मार्केटला तीस ते चाळीस रुपये आहेत. या फळांना चांगलीच मागणी असल्याचं पाहायला मिळतंय. फळ खरेदी करण्यासाठी एपीएमसी बाजारपेठेत नागरिकांची मोठी गर्दी आहे.
रमजानच्या मुळे खरबुजाची आवक बऱ्यापैकी, खरबूज कलिंगडची आवक बऱ्यापैकी आहे. त्याचं सेलिंग चांगलं होतं. रमजान चालू व्हायच्या आधी दोन दिवस आणि नंतरचे दोन दिवस थोडी तेजी होती. खरबूज होलसेलमध्ये चाळीस रुपये पस्तीस रुपये किलो खपलं होतं. आता दोन दिवस झाले परत थोडेसे डाऊन झाले, फक्त माल सेलिंग होतोय पण रेंज कमी झाली. आता सध्या तीस पस्तीस रुपयाची रेंज.
बाकीच्या फळांबद्दल काय?
बाकीच्या फळांबद्दल आंब्याची आवक वाढली आहे. आंब्याला जरा थोडीशी बाजार डाऊन झालेत, गिरायकाचं एवढं उठाव नाही. आंब्याचं हजार रुपये पेटीला फरक पडलाय. जो आंबे साडेचार हजार रुपये खपत होते ते तीन साडेतीन हजार रुपयावरती आले.
या दिवसात कमी काय वाटतं आपल्याला?
आंब्याचे तर थोडेसे अजून कमीच होतील. खरबूज आणि याचे काय वाढणार नाही, पण या रेंजमध्ये राहतील. पण रेंजमध्ये खरबूज खपेल, कलिंगड पंधरा रुपयाच्या रेंजमध्ये खपेल.
आहे?
तर रमजानमुळे खरबूज, कलिंगड, पायनॅपल आणि पपई या चार आयटमला डिमांड चांगला आहे.
सध्या त्यांचा रेट कसा आहे आणि
आता ठीक आहे रेट, काय तेजी पण नाहीये आणि खूप मंदी पण नाही, मध्यम रेट आहेत. या रेंजने असेल तर माल खपत राहतील.
नवी मुंबई एपीएमसी मार्केटमध्ये आंब्यांच्या दिवसाला चार हजार पेट्यांची आवक झाली आहे. मोठ्या प्रमाणात आवक आल्याने हापूस आंब्याचे दरही खाली उतरले आहेत. सध्या घाऊक बाजारात तीनशे ते एक हजार रुपये डझन आंबा विकला जातोय. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जिल्ह्यातून ही आवक होते.
यावर्षी हापूस आंब्याचा सीझन लवकर सुरू झाला असल्याने होळीनंतर एक लाख पेट्यांची आवक होण्याची शक्यता असल्याने दर अजून कमी होणार आहेत. दरम्यान कोकणातील हापूस आंब्याबरोबरच कर्नाटकमधील आंबा सुद्धा येऊ लागला असून किलोला ऐंशी ते शंभर रुपयांना विकला जातोय.
सध्या हापूस आंब्याचा सीझन आता वाढत चाललेला आहे. यंदा जानेवारीपासून आंबे चालू झाले होते, फेब्रुवारीमध्ये सुद्धा चांगल्या मोठ्या प्रमाणात आवक झाली आणि आता मार्च महिन्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आवक होणार आहे. आज जवळजवळ चाळीस हजार पेट्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत आणि आता पुढच्या आठवड्यापासून होळीचा सीझन चालू होतो. नॉर्मली होळीच्या सीझनला उत्तर प्रदेश इकडनं तिकडनं जे आंब्याचा धंदा करणारी जी गिरायक आहे ती सुद्धा मुंबईला येत असतात आणि होळी ज्यावेळेला ॲक्च्युअली ज्यावेळेला होळी असेल त्यावेळेला निश्चितपणानं मुंबई मार्केटमधील आवक जी आहे ही पन्नास हजार पेट्यांच्या पुढं गेलेली आपल्याला पाहायला मिळेल. आणि यंदा खुशखबर अशी आहे का यंदा लवकरच आंब्याचे जे बाजारभाव आहेत हे सर्वसामान्यांना परवडतील असे बाजारभाव सध्या झालेले आहेत. आजच्या बाजारभावाचा आपण जर विचार केला तर तीनशे रुपये डझनापासून तर हजार रुपये डझन या भावानं सध्या हापूसमध्ये यंदा होलसेलमध्ये आंबा विकला जातो आंब्याच्या साईज आणि प प प्रतीप्रमाणे. आणि निश्चितपणानं यंदा जो आंब्याचा जो मोसम, खरा मोसम जो आहे तो यंदा वीस मार्च ते वीस एप्रिल असा एक महिन्यामध्ये आंबा मुबलक प्रमाणामध्ये मार्केटला येणार आहे. नॉर्मली कसं असतं की पंधरा वीस एप्रिलच्या पुढं आंबाचा जो मोसम आहे हा वाढत असतो, परंतु यंदा तसं चित्र नाही आहे. एप्रिल आणि मेमध्ये ज्या प्रमाणामध्ये आंबा वाढायला पाहिजे त्या प्रमाणामध्ये आंबा वाढणार नाही आहे. त्यामुळे आंबा खव खवय्यांनी आत्ताच आंबे खाऊन घेतले पाहिजेत अशी सध्याची परिस्थिती आहे.
पेण शिक्षण महिला समितीच्या शिशु विकास मंदिर शाळेमध्ये उत्सव सणांचा हा वार्षिक प्रकल्प साजरा करण्यात आला. यावेळी शाळेमध्ये भारतीय संस्कृती जोपासली जात असून दरवर्षी वर्षात येणारे सण साजरे केले जातात याची माहिती देत लहान व मोठ्या गटातील विद्यार्थ्यांनी हे सण कृतीयुक्त व सुशोभनाद्वारे मांडले. यात विद्यार्थ्यांनी कृती करून किलबिल गटाने राजमाता जिजाऊने घडवलेले बालपणापासून छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुंदर दृश्य विद्यार्थ्यांनी दाखवले, तर शैक्षणिक प्रकल्पात पालकांनी खूप छान असं साहित्य बनवून दिलं होतं, ते सुद्धा मांडण्यात येऊन प्रकल्पाचं सादरीकरण उत्कृष्ट करण्यात आलं. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा सुहासिनी देव व कार्यकारी मंडळ तसेच सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
या बातमीसह वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.